गंगाखेड पूर्णा आणि पालम या तीनही तालुक्यात सतत दोन दिवस झालेल्या पावसामुळे व जायकवाडीमधून तसेच माजलगाव धरणातून जो प्रचंड विसर्ग सोडलेला आहे त्यामुळे गोदावरी पात्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे गंगाखेड पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यांमध्ये जवळपास दहा गावांचा संपर्क तुटलेला आहे यामध्ये गंगाखेड तालुक्यातील खळी मैराळ सांगवी गोंडगाव त्याचबरोबर सायाळा सुनेगाव जवळा पालममध्ये आरखेड सांगी भुजबळ या गावांचा संपर्क तुटलेला आहे त्याचबरोबर सायाळा या गावाला पुराने जो बाजूने वेढलेला आहे परंतु नागरिकांना उंच ठिकाणी आपण स्थलांतरित केलेला आहे घाबरण्याचं कुठलंही कारण नाही परंतु जो विसर्ग आहे तो तीन लाख सत्त्याऐंशी हजारचा विसर्ग आपल्याला मिळणार आहे आणि तो येण्यासाठी अजून आपल्याकडे चार तासाचा अवधी आहे सध्या सोनपेठ या ठिकाणापर्यंत जास्तीचा विसर्ग आलेला आहे त्यामुळे पूर परिस्थितीमध्ये अजून वाढ होणार आहे त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे आणि आव्हान आहे की सर्वांनी सुरक्षित ठिकाणी राहायचं आहे शेती पिकांचं होणारं नुकसान घरांचं होणारं नुकसान याचे रितसर व्यवस्थितपणे पंचनामे होऊन शासनाकडे त्याचा प्रस्ताव जाईल मदतसुद्धा मिळणार आहे परंतु सद्यस्थितीमध्ये जीवितहानी होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे प्रत्येक गावांमध्ये आपण पोलीस पाटलांमार्फत तोंडी दिलेली आहे व सतर्कतेच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत पुन्हा एकदा नागरिकांना विनंती आहे की आपण सतर्क राहावे उंच ठिकाणी राहावे आणि कुठलाही जीवितहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं प्रशासनाकडून आपल्या सर्वांना विनंती आहे